राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या सोलापुरातील नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सर्फराज शेख यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या सोलापुरातील नेत्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष सर्फराज शेख यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांच्या विधानाचा खरपूस समाचार घेताना सर्फराज शेख म्हणाले की, मेहबूब शेख यांच्यावर अनावश्यक आरोप करून स्वतःच्या प्रसिद्धीसाठी असं वक्तव्य करण्यात येत आहे. मेहबूब शेख हे पक्षाचे निष्ठावंत आहेत. युवकांची मजबूत फळी त्यांनी महाराष्ट्रभर निर्माण केली आहे, असं मतही सर्फराज शेख यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख यांच्याबद्दल काल एका नेत्याने, सोलापुरातल्या स्वयंघोषित नेत्याने वादग्रस्त असा वक्तव्य त्यांच्याबद्दल केलेला आहे. त्यांची लायकी काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. सर्वप्रथम त्या स्वयंघोषित नेत्याला माझं इतकंच सांगणं आहे की त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करावं. महबूब शेख कुठे आहेत आणि आपण कुठे आहे याचा त्यांनी एकदा विचार करावा. महबूब शेख हे अतिशय सामान्य कुटुंबातनं, गरीब कुटुंबातनं पुढे आलेला एक तरुण आहे. स्वतःच्या कर्तबगारीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी महाराष्ट्रातील युवकांचं संघटन बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची दखल घेत आदरणीय साहेबांनी त्यांना अतिशय जवळ ठेवलेलं आहे. त्या महबूब शेखबद्दल आपण वादग्रस्त वक्तव्य करताना आपल्याला आपल्या शेजारी तरी ओळखतो का, याचा पण एकदा आत्मचिंतन करावा.